आज आपल्याकडे आलेले आहेत प्रियंका दळवी म्हणून. यांना जवळपास चार महिन्यापूर्वी भगंदराचा त्रास होता. यांनी खूप औषधं घेतले पण काही आराम नाही पडला. नंतर यांनी त्यांच्या लोकल स डॉक्टर सर्जनकडे गेले होते. त्यांनी यांना ओपन सर्जरी सांगितली होती, पण हे घाबरायचे की ओपन सर्जरी करून मोशनचा कंट्रोल सुटणार आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की कापाकापी केल्यामुळे ते परत परत पण होत असतं. तर यांनी नंतर माझे यूट्यूबचे व्हिडिओ बघितले आणि आता आम्ही जवळपास लेझर ट्रीटमेंट करून पाच दिवस झाले. तर आता बघूया की पेशंट काय बोलतायत. बोला.
मला मार्चपासून असं म्हणजे सुजन यायची आणि मग ते सुजन झाल्यावर मग फोडीमध्ये फोडी यायची. मग ते फोडी पंधरा वीस दिवस असं जाम त्रास व्हायचा, भरपूर दुखायचं, बसायला पण होत नव्हतं आणि उठायला पण नव्हतं. ते उठल्यावर तेव्हा मग कुठेतरी रिलॅक्स व्हायचं, म्हटलं झालं आता बरं झालं, काही टेन्शन नाही. मग नंतर मग परत दवाखान्यात गेले, भरपूर असं म्हणजे दवा घेतला पण काय म्हणजे आरामच नाही पडला. होमिओपॅथीचा पण दवा तीन चार महिने तो पण चालू ठेवला, त्याने पण काहीच फरक नाही पडला. भरपूर डॉक्टर चेंज केले पण काहीच नाही. मग नंतर मग इंस्टाग्रामवरती मी व्हिडिओ बघितला डॉक्टरांचा, तेव्हा मग मग हे कॉल केला, मग नंबर
त्यांनी त्यांनी कन्सल्ट केला आम्हाला, तर आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही ते औषध.
बरोबर. आता तुम्ही ॲक्च्युली औषधं घेतलेत, पण बघा औषधं घेऊन तुम्हाला काही आराम नाही पडला.
हां, तर
तर मीच माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की जर तुम्हाला भगंदर जर असेल तुम्हाला औषधाने काही आराम नाही पडणार आहे.
मग नंतर
कारण समोर यांनी चार पाच महिन्यापासून औषधं घेत होते, होमिओपॅथिक औषधं घेत होते, बरेचसे अँटीबायोटिक पण घेतले, पण काही त्यांना फरक नाही पडला. बरोबर ना? आता तुम्ही औषधं पण भरपूर घेतले होते.
हो.
भरपूर घेतले.
त्यांनी नंतर युट्यूबला आपण तुम्ही
इंस्टाग्रामला व्हिडिओ बघितले, यूट्यूबला पण पाहिले. त्याच्यानंतर आम्ही आणि आम्ही स्वतः भेटलो त्यांना आणि त्यांनी जे कन्सल्ट केलं ते आम्हाला वाटलं काहीतरी होईल म्हणून, तर आम्ही त्याला ऑपरेशन केलं त्यांच्याकडे आणि आता म्हणजे खूप मोठा फायदा वाटला मला.
यांनी ॲक्च्युली लेझर ट्रीटमेंट केली.
एकदम म्हणजे
तर तुम्हाला लेझरबद्दल काय वाटतं की लेझर ट्रीटमेंट कशी आहे, काही कंट्रोल वगैरे सुटतं असं काही?
काही नाही, काही नाही, एकदम
नाही नाही, लेझर लेझर ट्रीम सगळ्यात बेस्ट आहे, लेझर ट्रीटमेंट.
बघा पेशंट बोलत आहे की कंट्रोल वगैरे सुटत नाहीये. आणि तुम्हाला पेन किती आहे, दुखावा किती आहे?
म्हणजे आता खूप कमी आहे, म्हणजे जसं पहिलं होतं त्यापेक्षा आता खूप कमी आहे.
बघा लेझरमध्ये कसं आहे की पेन खूप कमी असतं. आता भगंदर म्हणजे काय की शौचालयाच्या जागेच्या साईडला एक फोडी आहे, ती फुटते, त्या ठिकाणी ती फोडी फुटून त्यातनं पस आणि मवाद येतो, याला आपण भगंदर बोलतो. त्या ठिकाणी नळीसारखा भाग तयार होतो आणि त्या भगंदराची दुसरी जी ओपनिंग जी असते ती आपल्या टॉयलेटच्या जागेच्या आतमध्ये उघडते. याला आपण फिस्टुला इन ॲनो किंवा भगंदर किंवा हिंदीमध्ये भगंदर बोलतात. बऱ्याच वेळेस या ठिकाणी पेशंट जे सर्जन असतात ते त्या ठिकाणी ओपन सर्जरी करतात. म्हणजे काय की जो ट्रॅक आहे तो पूर्णपणे ओपन करून काढतात, त्याला आपण फिस्टुलेक्टॉमी बोलतो. पण मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो की जर तुम्ही भगंदरावरती जर ओपन सर्जरी केली तर त्याच्यामध्ये म्हणजे कापाकापी केलं तर जखम खूप मोठी असते, शिवाय पेन खूप जास्त असतं आणि शिवाय एम ए सर्जन जेव्हा भगंदराची इंटरनल ओपनिंग कटिंग करतात तेव्हा त्या ठिकाणी तिथला स्फिंक्टर कट होतो आणि मोशनचा कंट्रोल सुटतं. तर बघा पेशंट समोरच आहे, पेशंट बोलत आहे की बाबा कंट्रोल वगैरे नाही सुटलं तर हा.
नाही.
आणि सर्वात आता बघा ऑपरेशन करून आपण किती तारखेला झालं होतं?
गेले बघणार होईल
म्हणजे
पाच
पाच पाच
मग हा, पाच दिवस झाले पूर्ण. पाच दिवसांनी मी औषध दिले, पाच दिवस झाले आणि पेन पेन पण खूप कमी आहे.
पेन पण कमी आहे.
पेन पण खूप कमी आहे. तर असं जर तुम्हाला भगंदरावरती जर लेझर ट्रीटमेंट करायची असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता. माझा नंबर आहे nine eight two zero one two five four double zero.